नमस्कार, मी जयश्री देसाई. आजचा वार गुरुवार. थोडक्यात महत्त्वाचं, चुकवू नये असं काही असं काही घेऊन मी आपल्या भेटीला येत असते. डायबेटीस आणि डायबेटीसमधनं होणारी गुंतागुंत जर नको असेल तर मग आजचा भाग खास तुमच्यासाठी आहे. अपुरी झोप आणि ग्लायसेमिक व्हेरिएबिलिटी याचा काय संबंध आहे हे आता चीनच्या संशोधकांच्या एका फारच मोठ्या शा लेव्हलला झालेल्या शास्त्रशुद्ध पाहणीनंतर लक्षात आलेलं आहे. ग्लायसेमिक व्हेरिएबिलिटी म्हणजे रक्तातले चढ उतार शुगरचे. म्हणजे तुमची जर sugar H B A one C अगदी नॉर्मल असेल, कंट्रोलमध्ये असेल, पण जर हे फ्लक्च्युएशन खूप जास्त असेल शुगर लेवल्सचं, तर तुम्ही अनेक गुंतागुंतीच्या आजारांना, म्हणजे अनेक त्यातनं डायबिटीसमधनं जी गुंतागुंत येते त्या सगळ्या विकारांना तुम्ही निमंत्रण देताय हे एवढं लक्षात ठेवलं पाहिजे, असं या संशोधनातनं लक्षात आलेलं आहे. खरं तर अपुरी झोप म्हणजे झोप जर कमी झाली तर शुगरचं मेटाबॉलिझम बिघडतं हे आत्तापर्यंत माहिती होतं, त्यात नवीन काही नाही. पण सततचं जर फ्लक्च्युएशन होत असेल शुगर लेवल्समध्ये तर त्याचा परिणाम आपल्या स्वास्थ्यावर काय होतो, याचा झोपेचा त्याच्याशी काय संबंध आहे, याच्यावरचं संशोधन चीनमधल्या Westlake Institute of Life Sciences and Biomedicine यांच्यातर्फे केलं गेलं. त्यांनी तिथल्या गावातल्या ह्याच्यात अठ्ठेचाळीस ते त्र्याऐंशी वयोगटातल्या खूप मोठ्या प्रमाणावर लोकांना, म्हणजे हजाराच्या वरच्या लोकांना त्यांनी ह्या दृष्टीने तपासलं. म्हणजे त्यांच्याकडनं तर त्यांनी माहिती घेतलीच की ते किती वाजता झोपतात, झोप किती तासाची होते, किती डिस्टर्ब होते वगैरे वगैरे, आणि शास्त्रशुद्ध इक्विपमेंट्स लावूनही त्या झोपेची पाहणी करण्यात आली. त्यासाठी त्यांनी चार गट केले होते, म्हणजे four point seven to four point one hours, म्हणजे चार साधारणतः चार साडेचार तासाची झोप ते आठ तासाची सफिशियंट झोप, आणि त्याच्यामधले दोन गट, असे एकूण चार गट अपुरी झोप तपासण्यासाठी करण्यात आले होते. आणि उशिरा झोप म्हणजे किती वाजता, उशिरा म्हणजे किती वाजता झोप लागते त्यानुसार दोन गट करण्यात आले होते. आणि त्यांच्या असं लक्षात आलं की ज्यांची झोप अपुरी आहे त्यांच्यामध्ये ह्या ही गुंतागुंत जी आहे डायबेटीसशी रिलेटेड, जे अनेक विकारांना निमंत्रण देत असतात किंवा ज्याच्यातनं खूपच कॉम्प्लिकेशन्स होत जातात, ह्याचा धोका टू पॉईंट एटी सेवन पर्सेंटनी वाढतो. आणि जर तुम्ही उशिरा झोपत असाल तर तो धोका एक पॉईंट अठरा टक्क्यांनी त्या गुंतागुंतीचा वाढतो.
त्याच्यामुळे लवकर झोपा, बिनधास्त झोपा. त्याच्यासाठी आपल्याला स्क्रीन टाईम कमी करावा लागेल. इतरही अनेक उपाय आहेत जे मी घेतलेले आहेत, ती मालिका तुम्हाला बघायला मिळू शकते प्लेलिस्टमध्ये. त्याच्यामुळे भरपूर उपाय आहेत. झोपेवर तर मी फारच प्रदीर्घ हे घेतलेली आहे मालिका, तुम्ही ती बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. मात्र प्रयत्नपूर्वक झोप टाळणं हे जे आपण आजकाल करतोय तेवढं जरी टाळलं तरीसुद्धा आपली तब्येत, स्वास्थ्य आपलं सुधारू शकतं. तेव्हा बघत राहा. आता पुन्हा भेटूया येत्या शनिवारी.